हे कडक फुलचंद रे.
तुझा तुफान साटपाना ओय, जास्तीचा वाजला तर होशील तू आत जमा. किती बी खुन्नस दे, फरक नाही झाट मला. सगळ्यांची मारणार माझ्या भावांची साथ मला. मैत्री पावर बुद्धीत माझ्या फुलं भलती वायर सोबत होमीच फकाट.
काय रे सारखं हॉर्न मारतोय तू?
अरे तुला गाडी चालवता येत नाही का नीट?
अरे तुला गाडी येते का चालवता? बुटके बोड्याच्या सारखा काय हॉर्न वाजवतो? कुठं जायचंय तुला?
अरे झोपड्यातल्या, तुला नीट गाडी चालवता.
ए, भाषा नीट ठेव. आई मी इथला कुत्र्या भाई, नीट बोल माझ्यासोबत. अशा दोन झापड्या देईन ना, तू लायकी आहे का गाडी वापरायची? अरे मागे काय बघतो इथं? बस माझ्या संग बोल. मागे काय?
आलाय का तुला? लय माज आलाय का तुला?
अहो नाही दादा, चुकलं माझं. मी त्याला ट्रॅफिकचे नियम समजून सांगत होतो.
कसलं ट्रॅफिक?
नाही नाही नाही, अहो चुकलं माझं.
अरे लय बोलत होता ना? बोल ना आता, हा?
नाही हो, नाही दादा, नाही दादा, नाही, चुकलं माझं.
बुटकं वाटलं तुला मी?
नाही दादा, तुम्ही एवढे मोठे आहेत ना दादा, चुकलं माझं दादा, चुकलं.
लय बोलत होता का?
नाही नाही, चुकलं माझं.
कुठल्या झोपडपट्टीचा बाहेर आहे तू?
अहो मी भायकांडे भाऊ, भायकांडे मी इथंच राहतो, भायकांडे मी.
कोणत्या झोपडपट्टीत राहतो सांग मला. हा?